औरंगाबादसह बिडकीनलाही स्मार्ट सिटी बनवणार असं आश्वासन खासदार चंद्रकांत खैरे यांनी बिडकीन येथे विकास कामाच्या उद्घाटनाप्रसंगी बोलताना दिलं. बिडकीन शहरात स्मार्ट सिटी बनवणार असे खासदार चंद्रकांत खैरे यांनी बिडकीन येथील विकास कामाच्या उद्घाटनाप्रसंगी सांगितलं. काही दिवसांपूर्वी औरंगाबाद शहराचा स्मार्ट सिटीमध्ये समावेश करण्यात आला. यामुळे औरंगाबादचा झपाट्याने विकास होणार आहे. त्याचबरोबर बिडकीनचा सर्वांगीण विकास करून नागरिकांना विविध सुविधा उपलब्ध करून देऊ असं आश्वासन शिवसेना उपनेते खासदार चंद्रकांत खैरे यांनी शनिवारी बिडकीन येथे भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी दिलं. बिडकीन शहर दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरमुळे जगाच्या नकाशावर झळकत असून लोकसभेत सुद्धा बिडकीन शेंद्रा नाव नियमितपणे उच्चारलं जातं. या परिसरात लवकरच दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरचे काम सुरू होणार असून बिडकीन शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढणार आहे. त्यामुळे बिडकीनकरांना पिण्यासाठी मुबलक पाणी, सुरळीत रस्ते, भूमिगत गटारी यासह अनेक सुविधा उपलब्ध होणे गरजेचे असून दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरच्या निधीतून बिडकीन शहराचा सर्वांगीण विकास करून स्मार्ट सिटी बनवणारच असंही चंद्रकांत खैरे यावेळी म्हणाले. तसेच औरंगाबाद पैठण मार्गाचे लवकरच चौपदरीकरण करू असं आश्वासन आमदार संदीपान भुमरे यांनी उद्घाटनाप्रसंगी दिलं. मागील सरकारने या मार्गाचे खोटे भूमिपूजन केलं होतं. आम्ही खरेखुरे भूमिपूजन करून लवकरच या मार्गाच्या चौपदरीकरणाचं काम हाती घेणार आहे असेही आमदार संदीपान भुमरे यावेळी म्हणाले. तसेच बिडकीनकरांना मूलभूत सुविधा देणारच अशी ग्वाही बिडकीन सरपंच अशोक धर्मे यांनी दिली. यावेळी पैठण नगराध्यक्ष दत्ता गोरडे, जिल्हा बँकेचे संचालक अंकुश रंधे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबासाहेब टेके, पंचायत समिती सदस्य ज्योती फासाटे, कृष्णापूरचे सरपंच डॉक्टर शशिकांत टेकाडे, विनोद बोंबले, उपसरपंच भारती शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता ए I news चॅनलवर.